Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Revelation. रेव्हलेशनचा मराठीत अर्थ प्रकटीकरण, आविष्कार, ईश्वरी साक्षात्कार, उघड केलेली गुप्त गोष्ट, उघड केलेली आश्चर्यकारक किंवा नाट्यपूर्ण गोष्ट होत आहे. रेव्हलेशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My trip to London was a revelation. दुसरा वाक्य आहे, He claimed to have had a revelation from God. तिसरा वाक्य आहे, His work had been a revelation to her. चौथा वाक्य आहे, This book came as a complete revelation to me.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.